नमस्कार मंडळी, आज आपण भारतातील महत्त्वाच्या नियुक्त्या या विषयावरती व्हिडिओ पाहणार आहोत. हा जो आहे हा भाग 2 असणार आहे. आम्ही ऑलरेडी पार्ट 1 याचा बनवलेला आहे, कोणी पाहिला नसेल तर पाहू शकता. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी हा व्हिडिओ उपयुक्त असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ जो आहे तो स्टार्ट टू एंड पर्यंत जरूर पहा. सो आपला प्रश्न आहे, केंद्रीय निवडणूक आयुक्तपदी कोणाची नियुक्ती झालेली आहे? सो इथे लक्षात ठेवायचं आहे की पियुष गोयल यांनी नुकताच राजीनामा दिलेला आहे आणि त्यांच्या जागी 2 नवीन केंद्रीय निवडणूक आयुक्तांची निवड झालेली आहे. आता ते 2 निवडणूक आयुक्त कोण आहेत, तर ते आहेत सुखविंदर सिंह संधू आणि दुसरे आहेत ज्ञानेश्वर कुमार. या दोघांची नवीन केंद्रीय निवडणूक आयुक्तपदी नियुक्ती झालेली आहे. त्यानंतर राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झालेली आहे? अनुसूचित जाती म्हणजे SC. So राष्ट्रीय SC आयोगाच्या अध्यक्षपदी नियुक्ती झालेली आहे किशोर मकवाना यांची. महाराष्ट्र राज्याच्या मुख्य निवडणूक अधिकारीपदी कोणाची नियुक्ती झालेली आहे? सो महाराष्ट्र राज्याच्या मुख्य निवडणूक अधिकारपदी निवड झालेली आहे एस चोकलिंगम यांची. CBSE बोर्डाच्या अध्यक्षपदी नियुक्ती झालेली आहे राहुल सिंह यांची. महाराष्ट्र राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे सिद्धेश कदम यांची. त्यानंतर भारतीय पॅरा ऑलिम्पिक समितीच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झालेली आहे, तर ते आहेत देवेंद्र झांझारिया. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी कोणाची राज्यसभेच्या नामनिर्देशित सदस्यपदी निवड केलेली आहे? सो राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी राज्यसभेच्या नामनिर्देशित सदस्यपदी निवड केलेली आहे सुधा मूर्ती यांची. महाराष्ट्र राज्याच्या मुख्य सचिवपदी नियुक्ती झालेली आहे डॉक्टर नितीन करीर यांची. भारताच्या 16व्या वित्त आयोगाच्या सचिवपदी निवड झालेली आहे ऋत्विक रंजनम पांडे यांची. आणि 16व्या वित्त आयोगाच्या जे अध्यक्षपदी आहे हे अध्यक्षपदी असणार आहेत अरविंद पनगडिया. भारताचे सशस्त्र सीमा दलाचे महासंचालक बनलेले आहेत दलजीत सिंह चौधरी. आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे रजनीश शेठ. महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजेच काय, तर MPSC. So MPSC चे अध्यक्ष बनलेले आहेत रजनीश शेठ. नुकत्याच पाकिस्तानमध्ये निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि पाकिस्तान देशाच्या राष्ट्राध्यक्षपदी निवड झालेली आहे आसिफ अली झरदारी यांची. आणि ह्यांची जी आहे ही दुसऱ्यांदा, सलग दुसऱ्यांदा जी आहे पाकिस्तान देशाच्या राष्ट्राध्यक्षपदी निवड झालेली आहे. भारतीय नौदल सामग्री विभाग प्रमुखपदी नियुक्ती झालेली आहे किरण देशमुख यांची.
फ्रान्स देशाचे पंतप्रधान बनलेले आहेत गॅब्रियल अटल. आणि हे जे गॅब्रियल अटल आहेत हे फ्रान्स देशाच्या पंतप्रधानपदी निवड झालेले पहिले समलिंगी पंतप्रधान आहेत. हरियाणा राज्याच्या मुख्यमंत्रीपदी निवड झालेली आहे नायब सिंग सैनी यांची. भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरण म्हणजे ट्राय च्या अध्यक्षपदी नियुक्ती झालेली आहेत अनिल कुमार लाहोटी आणि काँगो देशाच्या राष्ट्राध्यक्षपदी निवड झालेली आहेत फेलिक्स त्सिसेकेदी. कोटक महिंद्रा बँकेचे सहव्यवस्थापकीय संचालक म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? सो कोटक महिंद्रा बँकेचे सहव्यवस्थापकीय संचालक म्हणून नियुक्ती झालेली आहे KVS Manian यांची. आणि महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला पोलीस संचालक बनलेले आहेत रश्मी शुक्ला. आणि अजून एक गोष्ट यांच्याबद्दल लक्षात ठेवायची आहे की ह्यांना जे आहे 2 वर्षांसाठी बढती देखील मिळालेली आहे. त्यांचा कार्यकाळ 2 वर्षांसाठी वाढवण्यात आलेला आहे. महाराष्ट्र ST महामंडळाच्या उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालकपदी कोणाची नियुक्ती झालेली आहे? सो महाराष्ट्र ST महामंडळाच्या उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालकपदी नियुक्ती झालेली आहे डॉक्टर माधव कुसेकर. आणि भारतीय ऑलिम्पिक संघटनेच्या CEO पदी नियुक्ती झालेली आहे रघुराम अय्यर यांची. बिमस्टेकच्या सरचिटणीस पदाचा कारभार कोणत्या भारतीय व्यक्तीने स्वीकारलेला आहे? सो बिमस्टेकच्या सरचिटणीस पदाचा कार्यभार स्वीकारलेला आहे इंद्रमणी पांडे यांनी 3 वर्षांसाठी. 3 वर्षांसाठी जो आहे त्यांचा हा पदभार असणार आहे. भारताच्या संसद सुरक्षेच्या प्रमुखपदी निवड झालेली आहे IPS अधिकारी अनुराग अगरवाल यांची. भारतीय लष्कराच्या पहिल्या महिला सुभेदार कोण बनलेले आहेत? सो भारतीय लष्करात पहिल्या महिला सुभेदार बनलेले आहेत, त्यांचं नाव आहे प्रीती रजक. भूटान देशाच्या पंतप्रधानपदी कोणाची निवड झालेली आहे? सो भूटान देशाचे पंतप्रधान बनलेले आहेत शेरिंग तोबगे. राष्ट्रीय सुरक्षा रक्षक म्हणजेच NSG चे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? सो या प्रश्नाचं उत्तर आहे दलजीत सिंह चौधरी. सो दलजीत सिंह चौधरी यांचं 2 वेळेला नाव आलेलं आहे. पहिलं आलेलं आहे सशस्त्र सीमा बलाचे महासंचालक म्हणून. सो दलजीत सिंह चौधरी हे जे आहेत 2 पदभार सांभाळत आहेत. पहिला आहे सशस्त्र सीमा बल, त्याचे महासंचालक ते आहेत आणि सोबतच राष्ट्रीय सुरक्षा रक्षक म्हणजेच NSG चे महासंचालक म्हणून देखील जे आहे त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पाकिस्तानच्या पंतप्रधानपदी निवड कोणाची झालेली आहे? सो शहबाज शरीफ हे पाकिस्तानचे पंतप्रधान बनलेले आहेत.
BSFची पहिली महिला स्नायपर होण्याचा मान कोणाला मिळालेला आहे? सो BSFची पहिली महिला स्नायपर बनण्याचा मान मिळालेला आहे सुमन कुमारी यांना. 2024 या वर्षातील अर्थ अवर इंडियाच्या सदिच्छा दूतपदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? सो 2024च्या अर्थ अवर इंडियासाठी सदिच्छा दूत म्हणून निवड करण्यात आलेली आहे PV Sindhu यांची. 2024 मध्ये ऑलिम्पिक खेळासाठी मशाल वाहक म्हणून भारताकडून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? सो 2024 मध्ये ऑलिम्पिक खेळासाठी मशाल वाहक म्हणून भारताकडून अभिनव बिंद्रा यांची निवड करण्यात आलेली आहे. झारखंड राज्याच्या मुख्यमंत्रीपदी कोणाची नियुक्ती झाली किंवा कोणी पदभार सांभाळलेला आहे? सो त्यांचं नाव आहे चंपाई सोरेन. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की हेमंत सोरेन आधी मुख्यमंत्री होते, पण त्यांना ईडीने अरेस्ट केल्यामुळे त्यांच्या जागी आता चंपाई सोरेन यांची निवड झालेली आहे. राजस्थान राज्याच्या उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी कोणाची निवड झालेली आहे? सो राजस्थान उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी निवड झालेली आहेत MM Srivastava. Maharashtra राज्याच्या सहकार आयुक्तपदी कोणाची नियुक्ती झालेली आहे? सो महाराष्ट्र राज्याच्या सहकार आयुक्तपदी निवड झालेली आहे सौरभ राव. उत्तराखंड राज्याच्या उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी कोणाची नियुक्ती झालेली आहे? सो त्या आहेत रितू बहारी. आणि अजून एक गोष्ट रितू बहारी यांच्याबद्दल लक्षात ठेवायची आहे की रितू बहारी या उत्तराखंड उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी नियुक्त झालेल्या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश आहेत. भारताची पहिली महिला खेळपट्टी क्युरेटर कोण बनलेल्या आहेत? सो त्यांचं नाव आहे जासिंधा कल्याण. ह्या भारताच्या पहिल्या महिला खेळपट्टी क्युरेटर बनलेल्या आहेत. कर्नाटक राज्याच्या उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी नियुक्ती झालेली आहे न्यायमूर्ती NV Anjaria यांची. भारतीय लष्कराच्या उपप्रमुख पदाचा पदभार कोणी स्वीकारलेला आहे? सो ते आहेत उपेंद्र द्विवेदी. उपेंद्र द्विवेदी यांनी भारतीय लष्कराच्या उपप्रमुख पदाचा पदभार स्वीकारलेला आहे. UAE या देशाच्या पुरुष क्रिकेट संघाच्या प्रशिक्षकपदी कोणत्या भारतीय व्यक्तीची निवड झालेली आहे? सो ते आहेत माजी भारतीय खेळाडू लालचंद्र राजपूत यांची UAE देशाच्या पुरुष क्रिकेट संघाच्या प्रशिक्षकपदी निवड झालेली आहे. केंद्रीय दक्षता आयुक्तपदी कोणाची निवड झालेली आहे? सो केंद्रीय दक्षता आयुक्तपदी निवड झालेली आहेत SS राजे. केंद्र सरकारच्या माहिती व प्रसारण मंत्रालयाच्या सचिवपदी कोणाची नियुक्ती झालेली आहे? सो केंद्र सरकारच्या माहिती व प्रसारण मंत्रालयाच्या सचिवपदी नियुक्ती झालेले आहेत संजय जाजू. भारताच्या लोकपालपदी कोणाची नियुक्ती झालेली आहे? सो भारताच्या लोकपालपदी नियुक्ती झालेली आहेत अजय खानविलकर.
हेग येथील इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिसचे अध्यक्ष कोण बनलेले आहेत? सो हेग येथील इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिसचे अध्यक्ष बनलेले आहेत नवाब सलाम. तवालू देशाच्या पंतप्रधानपदी कोणाची निवड झालेली आहे? तवालू देशाच्या पंतप्रधानपदी निवड झालेली आहे फेलेटी तेओ यांची. फोन पेने आंतरराष्ट्रीय पेमेंट विभागासाठी CEO म्हणून कोणाची नियुक्ती केलेली आहे? सो फोन पेने आंतरराष्ट्रीय पेमेंट विभागासाठी CEO म्हणून रितेश पै यांची निवड केलेली आहे. कोटक महिंद्रा बँकेचे व्यवस्थापकीय संचालक म्हणजेच MD आणि CEO म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? सो कोटक महिंद्रा बँकेचे व्यवस्थापकीय संचालक आणि CEO बनलेले आहेत अशोक वासवानी. वेस्टर्न नेव्हल कमांडचे कमांडिंग इन चीफ म्हणून पदभार कोणी स्वीकारलेला आहे? सो वेस्टर्न नेव्हल कमांडचे कमांडिंग इन चीफ म्हणून पदभार स्वीकारलेला आहे संजय जसजीत सिंग यांनी. वित्त मंत्रालयामध्ये मुख्य सल्लागार म्हणून कोणी पदभार स्वीकारलेला आहे? सो वित्त विभागामध्ये मुख्य सल्लागार म्हणून पदभार स्वीकारलेला आहे पवन कुमार यांनी. संरक्षण मंत्रालयामध्ये अतिरिक्त सचिव आणि महासंचालक अधिग्रहण म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? सो इथे लक्षात ठेवायचं, इथे अतिरिक्त सचिव आणि महासंचालक सांगितलेलं आहे. तर संरक्षण मंत्रालयामध्ये अतिरिक्त सचिव आणि महासंचालक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे वरिष्ठ IPS अधिकारी समीर कुमार सिन्हा यांची. नौदल उपप्रमुख पदी नियुक्ती झालेली आहे दिनेश के त्रिपाठी यांची. अदानी पोर्ट्स आणि स्पेशल इकॉनॉमिक झोनचे CEO म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? सो अदानी पोर्ट्स आणि स्पेशल इकॉनॉमिक झोनचे CEO म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे अश्वनी गुप्ता यांची. पाकिस्तान देशातील पंजाब प्रांताच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री कोण बनलेले आहेत? सो त्या बनलेल्या आहेत मरियम नवाज. एशियन डेव्हलपमेंट बँकेने भारतातील बँकेचे नवीन संचालक म्हणून नुकतीच कोणाची नियुक्ती केलेली आहे? सो एशियन डेव्हलपमेंट बँकेने भारतातील त्यांच्या बँकेचे नवे संचालक म्हणून नियुक्ती केलेली आहे मिओ ओका यांची. बोट या कंपनीचा ब्रँड अँबॅसेडर कोण बनलेला आहे? सो बोट कंपनीचा ब्रँड अँबॅसेडर बनलेला आहे Ranveer Singh. The Institute of Chartered Account of India म्हणजे ICAI च्या अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? सो ते आहेत रणजित कुमार अग्रवाल यांची अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. मग उपाध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे ICAIच्या चरणजोत सिंह नंदा यांची. रणजित कुमार अग्रवाल यांची ICAIच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे आणि उपाध्यक्षपदी निवड झालेली आहे चरणजोत सिंग नंदा यांची.
US India Strategic and Partnership Forum म्हणजे USISPF च्या संचालक मंडळावरती कोणत्या भारतीय व्यक्तीची निवड झालेली आहे? सो ते आहेत सलील पारेख. सलील पारेख जे आहेत हे ऑलरेडी इन्फोसिस या कंपनीचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून काम पाहत आहेत आणि त्यांचीच USISPFच्या संचालक मंडळावरती नियुक्तीही झालेली आहे. ह्युंडाई मोटर इंडियाच्या ब्रँड अम्बॅसिडरपदी कोणाची नियुक्ती झालेली आहे किंवा निवड झालेली आहे? So Hyundai Motor India brand ambassador बनलेली आहे दीपिका पडुकोण. सो अशा प्रकारे जो आहे आपला आजचा व्हिडिओ इकडे संपलेला आहे. आमचं कॉन्टेंट आवडला असल्यास प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.